मनोहारी गणेश वंदना, आदिशक्तीचं जागर, कर्णमधुर गीतांचे व पोवाड्यांचे गायन, प्रबोधनपर नाटिकांचं सादरीकरण, भारुडातून अंधश्रद्धा निर्मूलन, वारकरी वेशात हरिनामाचा गजर आणि देशभक्तीपर गीतांचा गहिवर, नेत्रदीपक नृत्याविष्कार, विद्यार्थ्यातील कलागुणांचे, सृजनशीलतेचे मनमोहक सादरीकरण पाहून उपस्थितांनी टाळ्यांचा केलेला कडकडाट आणि भरून कौतुक. निमित्त होतं धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान संस्थेत आयोजित सांस्कृतिक कला महोत्सव सप्ताहाचं. सलग सात दिवस धायरी येथील धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान शैक्षणिक संकुलात वार्षिक सांस्कृतिक कला महोत्सव मोठ्या उत्साहानं साजरा झाला. संस्थेच्या सर्व शाखांमधील विद्यार्थ्यांनी आपापली कला या महोत्सवात सादर केली. विविध कला, परंपरा व सृजनशीलतेचं दर्शन घडवणारा हा महोत्सव पाहण्यासाठी विद्यार्थी, पालक व परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, आदिशक्तीचे जागर, कोळी नृत्य, कव्वाली, पाणी अडवा आणि पाणी जिरवा मिशन मंगलम, खंडोबाचा जागर, महाराष्ट्राची संत परंपरा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित विविध प्रसंग व पोवाडे आणि विविध नाटिकांच्या माध्यमातून सादरीकरण केलं. मोबाईल पाहण्याचे दुष्परिणाम आणि खेळाचे फायदे यावर भाष्य करणारी नाटिका, विविध ऐतिहासिक प्रसंगांवर गीतांच्या माध्यमातून केलेलं भाष्य, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि हिरकणी यांच्या इतिहासाची महती पटवून देणारे प्रसंग सादर केले. देशभक्तीपर गीतातून जय जवान जय किसानचा नारा दिला. भारतरत्न स्वर्गीय रतन टाटा यांनाही गीतांच्या माध्यमातून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
शिक्षक आणि विद्यार्थ्यांसोबतच संदीपजी, मला कौतुक करावं असं वाटतं ते आमच्या सर्व पालक वर्गाचं, कारण त्यांनी जर आमच्यावर हा विश्वास दाखवला नसता तर संस्थेने पंचवीसाव्या वर्षात एवढं यशस्वीरित्या पदार्पण केलं नसतं. त्यांचा विश्वास आणि सहकार्यामुळे संस्थेची वाटचाल अतिशय यशस्वीपणे चालू आहे. आणि तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात त्याप्रमाणे सर्व हे जे काही आमचे विद्यार्थी आहेत, कारण सर्व पालकांनी पण पाहिलं असेल, आपले चिमुकले स्टेजवर येण्यापासून त्यांचं कोऑर्डिनेशन तुम्ही बघत असाल, त्यांचे एक्सप्रेशन्स तुम्ही बघत असाल, म्हणजे काही काही परफॉर्मन्सला असं वाटतं आपण टीव्हीवर ते डान्स इंडिया डान्स किंवा ते आणखी जे काही रियालिटी शो डान्सचे ते बघतोय की काय, एवढं त्यांचं परफेक्ट नियोजन ते करतायत आणि त्यांना कुठलाही शिक्षक समोरून मदत करत नाहीये. हे ज्यावेळी चार पाच वर्षाचे मुलं किंवा मुली आपल्या समोर याप्रमाणे येतात, त्यांच्यासमोर दोन तीन हजार लोक बसलेले असतात, त्यावेळी सर्व शिक्षक जे काही वर्षभर काम करत असतात किंवा ही जी काही गॅदरिंगची तयारी करत असतात, ते गेले दोन तीन महिने त्यांची तयारी चालू असते, ती तयारी सार्थकी लागल्याचं समाधान नक्की शिक्षकांच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघायला मिळतं, एक संस्थाचालक म्हणून आमच्या चेहऱ्यावर बघायला मिळतं आणि एक पालक म्हणून तुमच्या चेहऱ्यावर आम्हाला बघायला मिळतं.
आणि संत सोपानदेवांच्या.
आज आपण सोळा सतरा नालंदाज गुरुकुल, अठरा एकोणीस गुरुकुल, वीस एक एकवीस आणि बावीस, वीसला सुट्टी घेतली होती आपण, एकवीस बावीस तेवीस असं सर्वसाधारणपणे आपल्या या खालच्या प्रेमिसेसमध्ये पाच दिवस आणि वर दोन दिवस असा हा सप्ताह आपण साजरा केला. मी या सप्ताहामध्ये सर्व पालकांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, सर्व गुरुजनांनी एक चांगल्या पद्धतीनं सर्व कार्यक्रम बसवून घेतले आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय तनाने, मनाने आणि संस्थेने धनाने एक चांगल्या पद्धतीचा या ठिकाणी सर्व हा कार्यक्रम घडवून आणला. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाकरता रुपालताई आहेत, आदरणीय आपले गुरुवर्य जाधवर सर आहेत, शरण चव्हाण पाटील असतील, त्याचप्रमाणे पवार साहेब असतील. वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये चांगल्या पद्धतीनं त्यांनी नावलौकिक मिळवलेलं आहे. मी त्या अशा सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन करतो. उद्या ॲन्युअल प्रोग्राम त्या ठिकाणी जे काही ज्या पद्धतीनं नियोजन केलं होतं त्या पद्धतीनं उद्या या ठिकाणी सांगितलं जाईल. वैजयंताताई पोकळे आपणही या ठिकाणी वर या, माजी उपसरपंच धायरी, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. हा कला महोत्सव म्हटलं की ऊर्जा, जोश.